मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आज दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. जागा वाटपाचा तिढा अद्यापही न सुटल्यानं दिल्ली दौऱ्याचीही शक्यता आहे. जागा वाटपासंदर्भात अमित शहा यांच्याशी चर्चेची शक्यता आता वर्तवली जाते. राजू सोनवणे अपडेट देतील. राजू,
अमोल, पाहतोय आपण मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री आज दिल्लीला जे आहे ते दौरा करण्याची दाट शक्यता आहे, कारण लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भातला तिढा अजून सुटलेला नाहीये. कालपासून आचारसंहिता लागू झालेली आहे. महाविकास आघाडीची सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे. मात्र महायुतीचं जी काही दुसरी यादी आहे ती अद्यापपर्यंत तोडगा निघाला नाही, कारण अनेक ठिकाणी शिंदे गट असेल, Ajit Pawar गट असेल किंवा भाजप असेल, या तिन्ही पक्षांचे जे आहे ते अजून एकमत झालेलं नाही. त्यामुळे कुठेतरी हा जागांचा तिढा सोडवण्यासाठी आज मुख्यमंत्र्यांनी दोन्हीही उपमुख्यमंत्री दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. अमित शहा यांच्याशी जे आहे ती चर्चा करून अंतिम याच्यावरती तोडगा काढणार आहे. त्यामुळे तिन्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री गेल्यानंतर नेमका काय तोडगा निघतोय पाहणं सगळ्यात महत्त्वाचं राहणार आहे. कारण पाहतो आपण शिंदे गट असेल किंवा Ajit Pawar गट असेल यांना किती जागा सोडायच्या, कुठल्या जागा सोडायच्या हा खरा प्रश्न आहे. खरं तर शिंदे गट आणि Ajit Pawar गटाचा सुद्धा अनेक जागांवरती जे आहे तो तिढा आहे आणि हे सगळं सोडवण्यासाठी जे आहे ते आज दिल्लीवारी होताना त्यामुळे नेमकं कोण.
निश्चित आज ज्या आज जी चर्चा होईल त्यामधून तरी हा तोडगा निघतो का, काही तोडगा निघतो का ते पाहणं खूप महत्त्वाचं आहे. राजू, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.